आपण बागकाम करत असताना कीटकांच्या जीवनातील अनेक रहस्ये आपल्या दृष्टीस येतात. यातील काही रहस्य आपल्याला उलगडतात तर काही रहस्य हे रहस्यच राहतात. अनेक प्रकारचे जीवजंतू, फुलपाखरे, अळ्या, किडे भरपूर प्रमाणात आपल्याला दिसतात. आपण बागेचे निरीक्षण केले तर या सर्व गोष्टी आपल्या नजरेस येतात. माझ्या बागेमध्ये अशाच प्रकारे एक छोट्या काड्या ज्या एकमेकाला चिकटलेल्या आहेत अशा काड्यांचा एक समूह झाडावर लटकताना दिसलेला आहे. याच्यापूर्वीसुद्धा मला बऱ्याच वेळा अशा प्रकारच्या काड्यांचा समूह बागेत फिरताना, झाडावर लटकताना किंवा झाडाखाली पडलेला असा माझ्या दृष्टीस आलेला आहे. माझ्या या पेरूच्या झाडावर अशा प्रकारे दोन या छोट्या छोट्या काड्यांचा समूह लटकलेला आहे. सुरुवातीला मला याचं रहस्य समजत नव्हतं, पण नंतर ऑब्झर्वेशन केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की या ज्या काड्या आहेत तर त्या नुसत्या काड्या नाहीत, तर या काड्यांच्यामध्ये एक अळी असते आणि या अळीने आपल्या शरीराभोवती काड्या गुंडाळून आपल्या रक्षणासाठी जणू एक घर तयार केलेलं असतं, एक आवरण तयार केलेलं असतं आणि त्याच्यामध्येच ती अळी अतिशय सुरक्षितपणे राहते. एवढंच नव्हे तर ही अळी या लाकडी काड्यांचा समूह जो आपल्या शरीराभोवती गुंडाळलेला आहे तो घेऊनच ती चहूकडे फिरते. या लाकडी काड्यांच्या शेवटच्या टोकातून ते छोटंसं तोंड बाहेर काढते आणि पुढे पुढे चालते. या अळ्यांचा जीवनक्रम काय आहे मला याबद्दल काहीच माहिती नाही. फक्त निरीक्षणात माझ्या हे आलेले आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे निरीक्षण केलेले आहे का? नसेल केले तर नक्की करा. तुम्हाला तुमच्या बागेमध्ये अशा प्रकारच्या अळ्या ज्यांनी आपल्या शरीराभोवती लाकडी काड्या गुंडाळून ठेवलेल्या आहेत त्या नक्कीच दिसेल. धन्यवाद.